नमस्कार, Sita cha Swayampak मध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज तुम्हाला हेल्दी रेसिपी दाखवणार आहे. तर पहा, मी इथं चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याच्या डाळीमध्ये गरम पाणी ओतून तर पहा, अशी रेसिपी दाखवणार आहे. ही चण्याची डाळ घेतलेली पहा आणि पूर्वतयारी न करता ही रेसिपी आहे. हे बघा, पाणी गरम ओतलेलं आहे आणि चण्याची डाळ मी ठेवलेली आहे. अशी चण्याच्या डाळीमध्ये पाणी गरम ओतून पहा, ही रेसिपीचा थंबनेल आहे. तर तुम्ही पहा नक्कीच कशासाठी पाणी ओतलेलं आहे चण्याच्या डाळीत आणि काय केली. आता ही डाळ मी आता जरा बाजूला ठेवते थोडा वेळ आणि दुसरी तयारी करते. ह्याच्यात बिलकुल पूर्वतयारी नाही आहे, झटपट होणारा हा रेसिपी आहे. अगदी पहाच तुम्ही. इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आम्ही आता पहिला टाकते आता कढीपत्ता. हे बघ, ताजा ताजा कढीपत्ता आहे, मस्त टाकते कढीपत्ता त्याच्यामध्ये. एक एक जिन्नस टाकणारे, लक्ष द्या तुम्ही आता सगळंजण. तेव्हा इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत चांगल्या आणि जराशे असे तुकडे करून टाकायचे त्याच्यात. हे बाई, ही रेसिपी एवढी चवीला अप्रतिम होणार आहे ना, तुम्ही पाहत राहा आता संपूर्ण. आणि खरंच आपल्याजवळ भाजीला काहीच नाही आणि काय करायचं त्याकरता ही रेसिपी आहे. घरातल्या सामग्रीत पटकन होणारी ही पूर्वतयारी बिलकुल नाही, लगेच तयार होणार झटपट. तर इथे टाकल्या मिरच्या, लसूण चांगला घातलेला आहे मूठभर आणि याच्यात घालणार आहे मी जिरं अर्धा चमचा. हे बघा, जिरं अर्धा चमचा घातला. आता ह्याला मी आलं घालते बघा, 1 इंचाचा तुकडा होता त्याचे तुकडे करून टाकले आहे आणि हे वाटून घेते. हे बघा, ह्या पद्धतीने वाटलेलं आहे, अगदी बारीक पण नाही जाड पण नाही, याच पद्धतीने वाटायचं. आणि मी ठेवून देते आता, दुसऱ्या भांड्यात काढते. आता पुढचं ते भांडं आपल्याला हवी आहे म्हणून लगेच पुढच्या भांड्यात. तर पहा, आता हे सर्व पुसून घ्यायचं. मसाला आपल्याला त्या रेसिपीसाठी लागणारा मसाला आहे हा, हा सर्व मी घेतलेला आहे पुसून व्यवस्थितशीर ह्याच्यात. आणि आता पुढे घेते मी. आता ती चण्याची डाळ भिजत घातली होती आपल्याला, आपण पहा 5 मिनटं झाली असेल जास्तीत जास्त, 5 मिनटात लगेच काढलेली आहे मी बघा. ही काढून घ्यायची, थोडीशी भिजलेली आहे बघा, एकदम भिजायला हवी होती तेवढी नाही भिजलेली, म्हणजे भिजलेली आहे तशी. आता पहा इथे पुढे मी करते, हे टाकणार आहे चण्याची डाळ मिक्सरमध्ये आणि ह्याला मी जाडसर वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल, नाही टाकलं अशीच वाटली तरी चालेल. तर थोडंसं पाणी टाकल्यामुळं बारीक होईनच होईल. तर आता मी जरासं जाडसर वाटून घेते. हे पहा, अशा पद्धतीने वाटलेलं आहे जाडसर. आणि हे बघ, असेच वाटायचं जाडसर मग एकदम मस्त. आणि मी काढून घेते आता. आता उरलेलं आहे ना ते पण वाटून घेते एकत्र दोन्ही पण. हे पहा, अशा पद्धतीने एकत्र वाटून घेते मी.
ते पण टाकते आता जरासं, म्हणजे आपल्याला पटकन होण्यासाठी. आता मी बिलकुल डाळ भिजवली नाही, फक्त गरम पाणी ओतलेलं आहे, गरम पाण्यात केलेली आहे. तर पहा आता याच्यापुढे काय होतं. ही रेसिपी 4-5 दिवस टिकणारी आहे. तुम्ही पहा आता कशी टिकणारी आहे, काय टिकणार आहे. अगदी सोपी आहे आणि 4-5 दिवस खराब होणार नाही. तर हे सर्व मी टाकलेलं आहे, हे पण वाटून घेते मी व्यवस्थितशीर. पूर्ण डाळ राहिली ठेवून देऊ नका, संपूर्ण डाळ टाकून त्यातली काढून टाका आणि वाटायला घ्या, कारण की आपल्याला पुढच्या डाळीचा काहीच उपयोग नाही, फक्त वाटून घ्यायची आपल्याला. तर पाणी टाकलं थोडंसं आणि ही डाळ वाटून घेते मी आता. ही डाळ आपली वाटून झालेलीच आहे. आता पुढे पहा, मी याच्यात जरासं थोडंसं अगदी आपण एक पळी घालत असणार ना तेल, तर 1.5 पळी घालायला लागणार आहे आपल्याला, का की ही रेसिपी आपल्याला नुसती पाण्यात नाही घालायची, पाण्याचं एक थेंब पण वापरायचं नाही रेसिपीला. ही ते म्हणजे ते तेल टाकून ना तेवढ्यावरच शिजवायची आपल्याला. तर 1.5 पळी जवळजवळ तेल टाकलेलं आहे, मी जास्त नाही टाकलं, 1.5च पळी टाकलेलं आहे. आणि पळी माझी छोटी आहे, त्याच्यामुळं तुमची मोठी असली तर एक पळी असली तरी चालेल. तर आता इथे टाकलेली आहे मोहरी, छान फुलून द्यायची मोहरी. नंतर आपल्याला पुढचं प्रोसेस करायची, लगेच काही करायची नाही करायची. मोहरी चांगली तडतड वाजली पाहिजे ना. तर जिरं पण टाकलेलं आहे, हे जिरं आणि मोहरी छान फुलायला लागलेली आहे आता. पहा आता हे झालेलं आहे आपलं फुलून. आता मी दुसरं साहित्य टाकणार आहे पहा आता. तर इथे आपण टाकलेलं आहे जिरं, पहिले टाकलं तर अजून थोडंसं टाकते मी जिरं, का की जिऱ्याने खूप स्वाद येतो त्याच्यात. कढीपत्त्याचे पाने टाकलेले आहेत ताजी ताजी छान, आणि 2 कांदे कापलेले आहेत ते पण टाकलेले आहे. ह्याला परतून घ्यायचं छान मस्त, परतल्याशिवाय पर्याय नाही त्याला, का की परतलं तरच त्याच्या चव येणार रेसिपीला. तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीत करा, काहीच वेळ लागत नाही रेसिपीला, पण अफलातून आहे रेसिपी. म्हणजे पूर्व जमान्यात ही रेसिपी करायची, आत्ता पण कोणी कधीतरी कौचिक वाटलं आपल्याला ती पूर्वीची जी रेसिपी आठवली तर चला, लहानपणीची आठवणी असल्या तर असं वाटलं तर आम्ही बनवतो घरामध्ये खातो. एवढी अप्रतिम लागते ना, 4 दिवस खातो. आता हे मसाला वाटलेला आहे तो पण टाकून दिलेला आहे आपण त्याच्यात. हळद टाकायची, रंग येण्यासाठी खूप छान हळद, तर रंग दिसला पाहिजे चांगला आपल्याला.
आता दुसरं पण हिंग टाकलं मी. चण्याची डाळ असल्यामुळे हिंग टाकायचा म्हणजे पोटबाद होत नाही, पोटात म्हणजे घॅस पकडत नाही किंवा काय नाही, म्हणून हिंग टाकायचा आणि चव छान येते हिंगाने मेन. हे छान परतून घेते पहिली. चांगली वाटीभर कोथिंबीर होती माझ्याकडं, चिरून ठेवली होती, धुवून ठेवली होती, ती टाकलेली आहे. मस्त हलवत राहायचं, मात्र त्याचा ट्रान्सपोर्टपणा आणि त्याचा कांद्याचा उग्रपणा कमी झाला पाहिजे, या पद्धतीनेच हलवायचं आणि त्याच्यामुळं ते पूर्ण होतं. तर चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला, लक्षात घ्यायचं आपली क्वांटिटी किती आहे त्या पद्धतीने मीठ टाकायचं, खारट करायचं नाही. थोडं कमी 2 दाणे टाकले तरी चालेल मिठाचे, पण खारट करायची नाही रेसिपी. आता हे सगळं वाटलेलं आहे ना, ते सर्व मी टाकून देते त्याच्यामध्ये, त्या मसाल्यामध्ये, आणि छान असं मिक्स करून घेते. पहा छान आहे ना, मस्त आहे ना. आता ह्याला बारीक गॅस करायचं, चांगलं 5-7 मिनटं शिजून द्यायचं, मध्ये मध्ये खोलायचं, परत शिजून द्यायचं, मध्ये मध्ये खोलायचं, परत झाकण ठेवायचं, शिजून द्यायचं. हे एकदम मोकळं फडफडीत होणार, ह्याला म्हणतात मोकळं आळण, मोकळं पिठलं अशा पद्धतीने म्हणतात. हे तुम्ही चपातीवर, भाकरीवर, कशावर खाऊ शकता. एवढं आपल्यातून लागतं ना, खूप टेस्ट. आणि हे 4-8 दिवस, 8 दिवस, 4 दिवस तरी राहू शकते. असंच आपण कुठे बाहेर पिकनिकला गेलं तर कुठेही गेलं तर हे नेऊ शकता. हे खूप टेस्टी लागतं, बाहेर खायला तर मजा येते खूप. तर अशा पद्धतीने जर बनवून पाहिलं तर नक्कीच खासान, तुमच्या घरातली मुलं बाळं खुश होणार आणि खाणार. तर पहा आता मी काढून घेते, हे झालेले आहे काढून. आणि आपण आता रंग पहा किती सुंदर, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी त्याच्यावर, आणि पहा रंग किती सुंदर मोकळं फडफडीत झालेलं आहे. पाण्याचा बिलकुलही थेंब वापरला नाही आपण, तरी पण छान झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आणखी दुसरं सांगायचं म्हणजे तुम्हाला मसाल्याचा स्टॉक आलेला आहे, तुम्हाला घ्यायचा असला तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता. सर्व प्रकारचे मसाले आहे, फ्री डिलिव्हरी आहे, चुलीवर भाजलेले आहे, डंकावर कुटलेले आहे. तर आता मसाले तर घ्याच, पण माझी रेसिपी कशी झाली, माझं मोकळं पिठलं कसं झालं ते कमेंटमध्ये लिहून पाठवाच.